पवित्र पोर्टलद्वारे नवशिक्षकांना तात्काळ नियुक्तीपत्र देऊन पदस्थापना द्या, सामाजिक कार्यकर्ते जगन्नाथ काकडे यांची मागणी. जालना जिल्हा परिषदेच्या कार्यालयीन दिरंगाईमुळे नवशिक्षकांना नियुक्तीपत्र देण्यास आणि पदस्थापना देण्यास विलंब झाल्याने शेकडो नवशिक्षकांचा अपेक्षाभंग झालाय. त्यामुळे नवनियुक्त शिक्षकांना तात्काळ नियुक्तीपत्र देत त्यांना पदस्थापना देण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते जगन्नाथ काकडे यांनी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांच्याकडे आज सोमवार दिनांक 18 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास भेट घेऊन केली आहे. यावेळी त्यांना शिक्षकांच्या वतीनं निवेदनही देण्यात आलंय. जिल्हा परिषदेच्या वतीनं आज दिनांक 18 मार्च 2024 रोजी पवित्र पोर्टलद्वारे नवनियुक्त शिक्षकांना पदस्थापना देण्यात येणार होती. त्यासाठी आज समुपदेशन देखील ठेवण्यात आलं होतं. त्यामुळे सरकारी नोकरीचं स्वप्न पाहणाऱ्या शिक्षकांनी आनंदात जालना जिल्हा परिषद गाठली, परंतु जिल्हा परिषदेत आल्यानंतर त्यांच्या आनंदावर विरजण पडलं. सदरील समुपदेशन रद्द करण्यात आल्याचं त्यांना समजलंय. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते जगन्नाथ काकडे यांनी नवशिक्षकांच्या समस्या विचारात घेत अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांची भेट घेऊन यावर मार्ग काढण्याची मागणी केली. शिवाय वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार नवशिक्षकांना पदस्थापना देऊन त्यांचं नुकसान टाळण्याचीही मागणी केली. यावेळी शेकडो शिक्षक उपस्थित होते.
B.Ed आणि D.Ed करून या सर्व तरुण आणि तरुणींनी आपल्या आयुष्यातले वर्ष, शिक्षणाच्या नंतरचे 10-10, 8-8 वर्ष यांना जॉब मिळावा, यांचा संसार उभारावा यासाठी प्रयत्न करत आहेत. काही कालानंतर शासनाने पवित्र पोर्टलद्वारे जी भरती घेतली आणि त्या भरतीद्वारे यांना यांची पद भरतीसुद्धा झालेली आहे. परंतु भरती झाल्यानंतर शासनाच्या आदेशाप्रमाणे यांनी या जालना जिल्हा परिषदेने ज्या पद्धतीने मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये इतर जिल्हा परिषदेने वेळेत त्यांच्या समुपदेशन केलं, ते समुपदेशनासाठी हे सातत्यानं इथं येऊन भेटत आहेत, शिव मॅडमना भेटत आहेत, शिक्षण अधिकाऱ्यांना भेटत आहेत. या मंडळींनी सातत्यानं भेटून सुद्धा आता यापैकी काही महिला गडचिरोली, काही महिला अमरावती, काही तरुण महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून इथं भरतीसाठी आलेले आहेत, समुपदेशनासाठी आलेले आहेत की त्यांना आम्हाला इथं जागा मिळाली नाही, आमचा संसार सुरू होईल. परंतु हे असताना सुद्धा निवडणूक तोंडावर असताना या जिल्हा परिषदेनं, या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी जे काही गुत्तेदारीचे काम आहेत, गुत्तेदारांचे काम आहेत, पुढाऱ्यांचे काम आहेत ते रातोरात काढले. परंतु निवडणुका जवळ येत असताना आचारसंहिता लागणार हे माहीत असताना सुद्धा या विद्यार्थ्यांचं समुपदेशन करण्यामध्ये प्रचंड मोठी दिरंगाई केली आणि त्यांच्या जे अगोदर प्रोसेस राबवायची ती प्रोसेस राबवायला त्यांनी खूप दिरंगाई केल्यामुळं या मुलांच्या आता आयुष्यावरती याचा परिणाम होणार आहे. जर यांना आज भरती समुपदेशन नाही झालं तर 4 जूनपर्यंत आचारसंहिता आहे, त्यानंतर आचारसंहिता कधी उठेल हे सांगता येत नाही आणि 3 महिन्यानंतर पुन्हा भरती होईल का नाही सांगता येत नाही. त्याच्यानंतर पुन्हा पुढच्या वर्षीचा बदल्यांचा पिरियड येईल आणि त्या बदल्याच्या पिरियडमध्ये पुन्हा जर अडकले तर यांच्या आयुष्यातलं पुन्हा एक वर्ष वाया जाणार आहे. आणि हे एक वर्ष नाही तर भविष्यामध्ये यांना जे इन्क्रीमेंट्स असतात, यांची जी बढती असते, यांच्या आयुष्यावरती, यांच्या नोकरीच्या आयुष्यावरती त्याचा परिणाम होणार आहे. आणि म्हणून या परिसरात आल्यानंतर या तरुणांनी यांच्या भावना मला कळल्यानंतर मी शिक्षणाधिकारी श्रीमती दुपे मॅडम यांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की यांच्या जर समुपदेशन केलं तर निवडणुकीच्या प्रक्रियेवरती कुठलाही परिणाम होत नाही. त्याचं कारण असं आहे की यांना भरतीमध्ये भरती झालेली आहे, म्हणजे यांना भरती दिली आणि शासनानं काहीतरी राजकीय मुद्दा उठवला आणि त्याचा काहीतरी निवडणुकीवर परिणाम होईल अशा पद्धतीचा आचारसंहिता भंगाचा कुठलाही भंग होत नाही. त्यामुळं यांचं समुपदेशन निवडणूक आयोगाकडे व्यवस्थितपणे त्यांनी त्यांचं पत्र देऊन माहिती घेऊन यांची समुपदेशन करावं आणि यांची भरती करावी आणि यांना यांच्या जागा देऊन यांना सेवेमध्ये सामावून घ्यावं, अशी विनंती मी या सर्व शिष्टमंडळाच्या वतीनं शिक्षण अधिकाऱ्यांकडे जिल्हा परिषद जालना केलेली आहे. आणि यानंतर आम्ही ह्या शिष्टमंडळासहित आम्ही जिल्हा परिषदच्या CO madam यांना सुद्धा भेटणार आहोत. माझी विनंती राहील की जर या प्रशासनानं यांचं म्हणणं ऐकून, आमचं म्हणणं ऐकून जर यांचं समुपदेशन येत्या 2 दिवसात नाही केलं, निवडणूक आयोगाकडून माहिती घेऊन यांचं समुपदेशन नाही केलं, तर आम्ही यांना सोबत घेऊन आयुक्तालय, मंत्रालय हे तर करूच, पण आम्ही कायदेशीर लढाईसुद्धा लढू किंवा राजकीय रस्त्यावरची लढाईसुद्धा आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही लढणार. हा आम्ही इशारा या पद्धतीनं आज इथं देत आहे.